तुमच्याकडे जे माणसं मरतात, एखाद्या कुटुंबामध्ये त्यांच्या सुनेने म्हणा, मुलाने म्हणा, घरच्या लोकांनी खूप त्रास दिला त्याला आणि तो मेला. आणि मेल्यानंतर तो म्हणतो, हरामखोरांनो माझ्या हात लावू नका, मी माझा माझा मसणवटीमध्ये जातो, मला कोणाची गरज नाही. असं एखादा मड म्हणतं का? आमच्या गावाकडे बी नाही म्हणत. मेलेला माणूस आतापर्यंत कोणीच बोलला नाही. लई रडतात, लई रडतात, लई रडतात. तुमच्याकडे कमी पद्धती आहे, आमच्याकडे बापरे वा वा, तिथं उतार चढ आहे. जसं यांच्याकडे असतं ना दुरोपतला उतार चढ असतो ना, तसं आमच्याकडे रडतात. आणि ज्या बायला रडता येत नाही ना, ते म्हणतात हिला काही प्रेमच नाही, लई रडतात. हो, सासू मरे रडे सून, आई मरे रडे लेक, भाव अंतरीचा भिन्न. वास्तविक पाहता एवढ्यावरून तर ओळखा. आतापर्यंत हा माणूस चालत होता, बोलत होता, आता जर मला फटका आला, येणार नाही, तेवढं पुण्य नाही आपलं. त्या बाबाचं होतं जातीचा कोणच होतो, मलिंच होता. हा, त्याला जागेवर इथं आपण नसून होता की बा राम राम म्हणता म्हणता, राम राम म्हणता म्हणता जावो माझा प्राण. पण गेला का कोणाचा? चालू आहे राम राम म्हणता म्हणता जावो माझा प्राण. अहो त्याचा गेला तो भाग्यवान आहे. मी इथे जाता जाता होणार नाही, पण समजा गेलो मी इथं, गेल्यानंतर मी घरी तुम्ही नेणार का मी जाणार? मी माझा माझा जाईन का तुम्ही नेणार? मग कोणाच्या सत्तेने बोलतोय? आता तुम्ही इथं बसलेले आणि ज्याच्या सत्तेने तुम्ही बसलेले आहे त्या सत्तेला जर तुम्ही विन्मुख असाल, दिक्क त्याचे दिने. हा, देव तुमच्या जवळच आहे. ज्ञानेश्वरी वाचा, मजत मी असता जेणे दुरावे पंडू सुता. काय म्हणतात? मदत मी असता जेणे दुरावे पंडू सुता. ऐसे म्हणतात जीभ तुटे काय त्याची? काय म्हणतात? देव भेटणं साधी गोष्ट आहे का? सामान्य माणसं म्हणू द्या, पण कीर्तनकार जर म्हणत असेल ना, त्याला तुम्ही पहिले ना असा कुटा असा कुटा. हा, कीर्तन करतो हा, आणि माहिती नाही देव. अरे देव तुमच्या जवळच आहे. देव सदा जवळी असे, या लागी धन कैसे पिसे, पाहू जाता ते शोधे.
या लागी कैसे पिसे.